नमस्कार मित्रांनो, you are watching Abhi 08 vlogs.
भाडं देऊन टाकायचं मग गाडीचं.
मग जायचं का टांगायला?
मग
टांगे नाही गायचं.
त्याला फोन कर.
ओम भाऊ, काय करायचं?
नाही म्हणजे गाड्या उडून गेली तसं नाही. आता नाही इच्छा केली मग दादा त्याला फोन करू काय त्याला यायला, म्हणजे यांची जुगी लावून द्यावा आपण. म्हटलं काय भाऊ, बायला बायला गाडी थोडी हळू पळती, मग कसं घोड्या युट्यूबला टाकू.
नाही रे, तिथं ते अजून तिथलेच उतरवले होते ज्यांनी पाठी पाडेले ना तिथले ते घोड होत.
हा.
त्यांचे आठ घोडे, आठ बैल,
हा, 8 गोरे त्यांच्याकडं. आता 2 आणले पहिल्यांदा गोड्या टाकले.
आठ गोरे का घोडे?
गोरे गोरे,
गोरे गोरे, 2 घोडे,
आठ गोरे मग काय म्हणता इकायचं बी काय
चार घोडे रे.
मोठी दावण आहे त्यांची. आता 2 आणले आणि ते याच्यात टाकणार होते, म्हणजे पहिल्यांदा गोड्या
इकायचं विकायचं आहे का नाही काय?
हे काम सोडून रोटरी उभी केली आणि इकडं आमच्या बाता चालू झालंय.
आहे ना.
अहो दादा, आम्हाला युट्यूबला घेऊ नका, ऐका थोडं आहे ना, आमच्या घरचे ना ते असं काय म्हणायचं, आमच्या घरचे आहे ना थोडे आहे ना
आता आम्हाला आहे ना चढा ते आमच्या, चढा ते आमच्या बोलला. तर मित्रांनो, आम्हाला ना चक्कर टाकायला जायचंय, पण प्लॅन लागा ना.
काय साप आहे काय
आता एवढं वावर बाकी आहे, आता बोलणं चालू आहे.
ते हरवले.
एवढं वार आता लगेच नाही मारायचं आहे ते आता
नाही नाही, निम्मत मारे आता एक एक करू.
एवढं आता ते आबाब्या लवकर मारून गेलं तर आता आम्ही सोय म्हणून आम्ही ना विषय पाहू थोडा एक आणि बब्या पार्टी येणार आहे आता हॉटेलला.
तोवर आहे ना आता एक विषय पाहू ओमभाऊचा.
काय बाब्याने पार्टी नाही दिली त्याला आहे ना
त्या माझा काही संबंध नाही त्याच्यात. तुला बोललो ना, माझा काही संबंध नाही.
त्याच्यात मग
नाही बाब्या, बाब्या बरोबर पैन लागेल होती.
हा
ओम भाऊनी काम करून दाखवलं, तुला पार्टी द्या नाही.
ती लावली नव्हती पण फक्त बोलला होता तो.
लावली पैसे लावली ती.
नव्हती लावली.
सोम्याला घे नाही पार्टी.
हा, सोम्याला देणार, सोम्याला देणार.
आणि मला दोघांकडून आहे बी.
जे नाही.
दोघांची पार्टी, दोघांची पार्टीला आमचं आज.
<laughs>